माझं नाव Jyoti Ram Kamble, माझे मिस्टर राम शिवाजी कांबळे. आमच्या लग्नाला सतरा वर्ष झाले. आम्हाला आता गुड न्यूज भेटलेले आहे. आम्ही गेल्या एक वर्षापासून ट्रीटमेंट घेतोय, पण एवढा वेळ लागला नसता, पण माझ्या डायबिटीजमुळे वेळ लागला, पण रे- आम्हाला रिझल्ट चांगला भेटला आणि आम्ही खूप खुश आहे.
नमस्कार, मी राम कांबळे. आमच्या लग्नाला सतरा वर्ष पूर्ण झाली आणि याच्यामध्ये आम्हाला बरेच चांगले आणि वाईट अनुभव आले. आम्ही बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतल्या. त्या ट्रीटमेंटच्या नंतर कुठेतरी आम्ही फारच उदास झालो. आम्हा दोघांना असं वाटतच नव्हतं की आमच्या नशिबात म्हणजे मूल आहे म्हणून. कधी कधी माझी वाईफ चिडायची आणि म्हणायची, तुम्ही दुसरं लग्न करा. तर हे शक्य नाही आहे आम्हाला माहिती होतं. आम्ही एकमेकांना असं समजावत होतो आणि अचानक एक दिवशी असंच झालं आमच्याबरोबर, योगायोग आला की माझ्या मेहुणीसोबत आम्ही प्रोगेन्सिसमध्ये सहज आलो तिला भेटायला आणि त्यावेळेला आम्हाला प्रोगेन्सिसबद्दल माहिती मिळाली. त्याच्यानंतर त्या सुरुवातीच्या काळात तर आमच्याकडे पैशाची अजिबात व्यवस्था नव्हती. ती तिथे आल्यानंतर आमच्यामध्ये एक अपेक्षा निर्माण झाली की आम्ही काहीतरी या ठिकाणी आम्हाला कुठून तरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळेल. आम्ही पैशाची जमवाजमव केली, इथे आलो. इथे आल्यानंतर जो आम्हाला आपल्या घराप्रमाणे जी वागणूक मिळाली आणि इथल्या डॉक्टरांबद्दल विशेष सांगायचं झालं तर इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला शिकवलं, समजावलं आणि त्यातून आमचा म्हणजे कॉन्फिडन्स वाढत गेला. कॉन्फिडन्स इतक्या प्रकारे चांगल्या प्रकारे वाढला आणि आमची ती सुरुवात होती. सुरुवातीला नंतर नंतर जसं वेळ निघत गेली, माझ्या बायकोला डायबिटीज असल्यामुळे थोडा वेळ लागला, पण तरीसुद्धा तिने सुद्धा फार कंट्रोल केलं या गोष्टीवर, खाण्यापिण्यामध्ये पथ्य पाळलं. आणि इथे आल्यानंतर मला फार चांगला अनुभव आला. जसं इथला स्टाफ आहे, जसा रिसेप्शनिस्टचा स्टाफ आहे, तो अत्यंत म्हणजे फार चांगल्या प्रकारची आम्हाला वागणूक मिळाली. त्या सगळ्या शंका अत्यंत चांगल्या प्रकारे जसं आम्हाला ज्या भाषेत समजतील त्या भाषेमध्ये सांगून त्यांनी क्लिअर करून घेतल्या. अं, त्याच्यानंतर असेच आनंदाचे दिवस आमच्या जीवनामध्ये आले. आम्ही फार आनंदी आहोत. अं, एवढ्या सतरा वर्षानंतर बऱ्याच ठिकाणी आम्ही मी माझ्या इथल्या येथे येणाऱ्या लोकांना सांगू इच्छितो की इथे बरेच लोक आले. सुरुवातीला आमची परिस्थिती नव्हती. अनेक क्लासचे लोक इथे येतात. पैशाचा प्रॉब्लेम येतो, परंतु तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो. फक्त आपल्याला ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवणं महत्वाचं आहे. आणि अ, या गोष्टी जर
होप ठेवणं होप ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर खुश राहून त्याला साथ दिली तर तुम्हाला नक्की ते गुड न्यूज भेटणार, जे आम्हाला आज भेटली आहे. कारण आम्ही खूप निराश व्हायचो जेव्हा पण आम्ही डॉक्टरकडे गेलो, तर काही प्रॉब्लेम नाही, पण आमच्यात काहीच प्रॉब्लेम नसताना सुद्धा आम्हाला बाळ होत नव्हतं. पण इथं आलो, डॉक्टरनी आम्हाला समजवलं काही प्रॉब्लेम नाही, होऊन जाईल, होऊन जाईल. त्याच विश्वासावर आम्ही विश्वास ठेवला आणि आज आहे की आज आम्ही खुश आहे. आम्हाला आज गुड न्यूज भेटलेली आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
इथे आल्यानंतर शक्यतो इथे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर करतोय की इथे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त तुम्हाला इथे येणं हा आमचा योगायोग होता, तसं तुमच्या जीवनात तो योगायोग घ्यावा. इथला स्टाफ, इथली प्रत्येक व्यक्ती फारच म्हणजे आम्हाला सपोर्टिव्ह आहे, हेल्पिंग आहे आणि आमचे सगळेच प्रॉब्लेम म्हणजे आमचे इथे आल्यानंतर आम्ही एकदम निशंक निघून जातो इथून. फक्त वेळ लागतो इथे, कारण एवढ्या लोकांना हँडल करायचं म्हणजे ते फार कठीण आहे, त्या वेळ लागतो. आणि या सगळ्या गोष्टीमधून आम्हाला एक शिकता आलं की संयम ठेवा तुम्ही, कारण घाई करण्यात अर्थ नाहीये. संयम ठेवा आणि डॉक्टरांना माझ्यापेक्षा किंवा आपल्यापेक्षा जास्त माहिती आहे, ते ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने जर आपण गेलो तर नक्कीच आपला पॉझिटिव्ह रिझल्ट येईल. रिझल्ट आल्यानंतर अक्षरशः मला योग्य वाटतच नव्हतं की हा पॉझिटिव्ह येईल रिझल्ट, पण तो रिझल्ट आल्यानंतर आम्हाला फार आनंदी झालो. आम्ही फार आज सुखात आहोत, आनंदी आहोत. आणि दैवावर विश्वास ठेवत, इथल्या स्टाफवर विश्वास ठेवत माझी अशी अपेक्षा आहे तुमच्याकडे की तुम्ही सुद्धा इथे येऊन एकदा अनुभव घ्या. फक्त इथे जे डॉक्टर आहेत ते सांगतात त्या पद्धतीने जर आपण काम केलं, त्या पद्धतीने तयारी केली तर नक्कीच खूप छान पद्धतीने वाटतं.
मेडिसिन.
समजावून सांगतात गोळ्या कशा घ्यायच्या, नाही कळालं तर आपण त्यांना बऱ्याच वेळा विचारू शकतो. अ, त्याच्यानंतर स- हसतमुखी तो सदासुखी असा आपला स्टाफ आहे समोर बसलेला. त्यांना पाहिल्यानंतर अजून बरं वाटतं की ते एवढे पॉझिटिव्ह थिंकिंग आहेत. जसं मॅडमची नावं तर मला सांगता येणार नाहीत, कारण मी कधी एवढं बोललो नाही त्यांच्याशी, पण खरं खरंच म्हणजे सिस्टमॅटिक आहे. तुमचा नंबर वेळेवर येतो, असं नाही की मी मोठा आहे म्हणून मला आधी नंतर, म्हणजे बऱ्याच सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. ज्या लोकांना बाळाची अपेक्षा आहे त्यांनी एकदा का ये-, या ठिकाणी येऊन आणि तुम्ही एकदा बघा तुम्ही तुम्हाला काय वाटतंय, कारण इतर ठिकाणी तुम्ही बऱ्याच ठिकाणी पैसे लावले असतील. आमचाही दोघांचा जवळजवळ दहा ते पंधरा लाख प्रत्येक वर्षी असं दोन दोन एक एक लाख अनेक ठिकाणी खर्च केला आम्ही, पण सगळ्या आमचे रिपोर्ट नॉर्मल यायचे, पण नक्की काय प्रॉब्लेम आहे तो आमचा इथे सॉर्ट आउट झाला आणि फारच स्टाफने आम्हाला मदत केली, त्याच्याबद्दल मी त्यांचा फार आभारी आहे. मळगावकर सरांचा आभारी आहे. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक विभागामध्ये त्यांचं हे पी एफ सी सुरू व्हावं अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून आम्हाला जो ट्रॅव्हल व्हायचा जो त्रास होता होत होता तो सगळ्यांना होऊ नये. बऱ्याचपैकी ठाण्यामध्ये ब्रांच आहे, अ, अ, घाटकोपरमध्ये ब्रांच आहे, अहमदनगरमध्ये नवीन ब्रांच सुरू झाली आहे. तर तुम्ही कुठेही असाल तुम्ही फक्त एकदा संपर्क करा, तुम्हाला जवळची ब्रांच मिळेल. आनंदाचे क्षण तुमच्याही जीवनात येतील. एकदा प्रयत्न करून बघा, इथे येऊन बघा. नमस्कार.